गेल्या दीड दोन महिन्यापासून उंबरेपागे व कानापुरी या गावामध्ये पंधरा वित्त आयोग यामधून ग्रामसेवक, सरपंच व कर्मचारी यांच्याकडून भ्रष्टाचार झाल्याबद्दल आम्ही बी डी ओ असेल, सी ओ साहेबांना असेल, बऱ्याच वेळा पत्रव्यवहार केला, परंतु त्या लोकांनी आम्हाला कुठलंही समाधानकारक उत्तर न दिल्यामुळं आम्ही आज पंचायत समिती कार्यालयासमोर जोपर्यंत ज्या लोकांनी पंधरा वित्त आयोगाचा गैरवापर केला त्या लोकांवर कारवाई होऊन त्या लोकांवर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही प्रहार संघटनेच्या वतीनं या कार्यालयासमोर उठ- उठणार नाही. कारण पंधरा वित्त आयोगाचा निधी हा विकास कामासाठी असतो, कुठल्या वैयक्तिक स्वतःच्या दोस्तांच्या पाहुण्यांच्या खात्यावर सोडण्यासाठी नसतो. कारण या लोकांनी जी एस टी शासनाचा बुडवण्यासाठी, स्वतःचा वापर करून घेण्यासाठी अख्खा आलेला पंधरा वित्त आयोगाचा निधी त्यांच्या मित्रांच्या व नातेवाईकांच्या घरात घातल्यामुळं आम्ही प्रहार संघटनेच्या वतीनं वारंवार सांगून सुद्धा का या लोकांनी या लोकांना कमिशन आहे. बी डी ओ असेल, संबंधित गती ह्या पंचायत समितीचे अधिकारी असतील, ग्रामसेवक असेल, या लोकांना कमिशन असल्यामुळे या लोकांनी लक्ष दिलेलं नाही. आणि उमरे ग्रामपंचायतचा कर्मचारी विजय हनुमंत गुजर याच्या नावावर नऊ हजार अठ्ठेचाळीस रुपयाचा विकास कामाचा चेक, जेणेकरून ग्रामपंचायत कायद्यामध्ये एकही रुपयाचा चेक कर्मचाऱ्याच्या नावावर सोडता येत नसताना त्यांनी त्याच्या खिशात घालण्यासाठी सोडलाय. जोपर्यंत त्या कर्मचाऱ्यावर, ग्रामसेवकवर कारवाई होत नाही, निलंबनाची कारवाई करून गुन्हा दाखल होत नाही, तोपर्यंत प्रहार संघटना पंचायत समिती कार्यालयापासून उठणार नाही.
अ, जो निधी आहे असा या वळवलेला आहे त्या ठिकाणी.
हा, अगदी सगळं माझ्याकडे पुरावा आहे, तर ती तुमच्या समोर देतोया. परंतु हे आता काय झालेलं आहे, अगदी ग्रामपंचायतच्या पोर्टलद्वारे सर्वसामान्य माणसांच्या पण लक्षात येत आहे की माणूस कोण आहे, कॉन्ट्रॅक्टर आहे का ठेकेदार. ते सगळं पुरावा मी तसं आपल्या ह्या कार्यालयाकडे तर दिलेलंच आहे, ती सगळं पुरावा मी तुम्हाला पण देतो.
अ, त्यांचं म्हणणं आहे.